नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार. आता रविवार म्हटल्यावर सुट्टीचा दिवस आहे म्हटल्यावर शेताकडे जाऊन यावं म्हटलं. तवर आठवलं टायपिंगच्या क्लासची तयारी आहे म्हणून. मग काय, आमच्या मंगळवाडीच्या फॅमिली डॉक्टर गोखले सरांसारखी एका पायावर गाडी वळवली आणि थेट प्रायमा शाळेत पोहोचलो. तिथे गेल्यावर कुंभार सरांच्या कायद्याच्या चौकटीत बसून मी माझं मंगळसूत्र खिशातून काढलं, म्हणजे आयडेंटिटी हो, लय डोक्याला ताण द्यायचं नाही. तवर पोरांचं आयडेंटिटी स्कॅनिंग चालू होतं. गर्दीमध्ये शिरून पटशिरी स्कॅनिंग करून घेतलं. स्कॅनिंग करून झाल्यावर पटशिरी क्लासला सुरुवात झाली. यो बघा, आमच्या मंगळवाड्यातील स्ट्रिक्ट आणि एक नंबर शिक्षण असणारे प्रायमा प्राथमिक स्कूल. चला तर मित्रांनो, तुम्हाला थोडी शाळेबद्दल माहिती सांगतो. या शाळेत एंट्री केल्यावर असं वाटतंय की आपण सरस्वतीच्या महालातच प्रवेश केलाय का काय. आणि इथं मुलांना शिक्षणाबरोबरच शिस्त, संस्कार, कायदे हे सगळं मुलांना लहान वयातच त्याला समजेल अशा भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि या शाळेचे विशेष म्हणजे मंगळवाड्यातील प्रत्येक पालक मुलं जन्माला यायच्या अगोदरच ठरवतात की आमच्या मुलाचं ॲडमिशन आम्ही प्रायमा शाळेतच घेणार. अशा या शाळेबद्दल एवढी माहिती बोलण्यासारखी आहे, पण बोलायला शब्दच नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही एकदा नक्की भेट द्या प्रायमा पूर्व प्राथमिक स्कूलला. अशा या शाळेचे चालक मालक माननीय श्री NILKANTH KUMBHAR sir यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. भेटूया मित्रांनो पुढच्या भागात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.